नमस्कार, मी Pushplata Jagtap आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत उलटा गॅस म्हणजे काय, त्याचबरोबर छातीत दुखणं, जळजळ करणं लगेच थांबवा, आयुर्वेदिक घरगुती उपाय, त्याचबरोबर या 5 चुका तुम्हाला टाळायच्या आहे जेणेकरून तुम्हाला लगेच आराम मिळेल. चला तर मग जाणून घेऊया. मित्रांनो, असं म्हटलं जातं की ज्या लोकांना उलटा गॅस होतो त्यांचं जीवन पूर्णपणे नष्ट होतं. कारण चालताना चक्कर येणे, छातीत दुखणे, कधी कधी तर असं वाटतं की आता लगेच हार्ट अटॅक येणार की काय. उलटा गॅस सहजपणे घरच्या घरी बरा करायचा असेल तर तुम्ही सामान्यतः या 5 चुका करू नयेत. मित्रांनो, उलटा गॅस टाळण्यासाठी आज मी तुम्हाला घरच्या घरी करता येण्यासारखे स्वस्त रामबाण उपाय सुद्धा सांगणार आहे आणि तुम्ही काय करू नये हे सुद्धा आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. उलटा गॅसमुळे काय होतं, तुम्हाला बेचैन व्हायला लागतं, घाबरल्यासारखं होत असेल, विचार होत असेल, फिरणार म्हणजेच तुमचा विचार होत असेल की आता वायू आपला ही जी म्हणजे आपला अटॅक येईल का, आपल्याला आत्ताच लगेच आपला प्राण निघून जाईल का, असं सुद्धा तुम्हाला वाटायला लागतं. कारण काय तर फिरणारा गॅस तुमच्या पोटात राहत असेल, पोटात दुखत असेल, कधी कधी डोकं दुखत असेल, कधी कधी छातीत जळजळ होत असेल आणि कधी कधी छातीत इतकं दुखतं की हार्ट अटॅकचं लक्षण वाटायला लागतं. हार्ट अटॅक येण्याची भीती वाटत राहते आणि कधी कधी इतक्या चक्रा येतात की लोक पडतात किंवा पोट धरून थेट अंथरुणावर पडून जातात. या लहान सहान भीतीमुळे होणाऱ्या सर्व लक्षणे मित्रांनो मानसिक रोगापेक्षा कमी नाहीत बरं. ही सर्व लक्षणे विशेषतः महर्षी चरकानुसार उलटा गॅस किंवा उदानवात नावाच्या रोगाचीच आहेत. जर आपण त्यातील 5 चुका टाळल्या तर हा रोग तुम्हाला सहजपणे तुम्ही नष्ट करू शकता, तो दूर करू शकता. तुम्ही कोणत्या गोष्टीची काळजी घ्यायची आहे हे सुद्धा आपण आज बघूया. ते लक्ष देऊन तुम्ही त्यामुळे व्हिडिओ जरूर ऐका. प्रत्येक प्रकारचा उलटा गॅस अनेक प्रकारच्या गंभीर व्याधी तुम्हाला निर्माण करण्यासाठी जबाबदार ठरू शकतो.
बघा काय होतं, जेव्हा उलटा गॅस होतो तेव्हा तुमचे खाणेपिणे किंवा तुम्ही तुमच्या दैनंदिन जीवनात काय घेता यावर ते पूर्णपणे अवलंबून असतं. आयुर्वेदातून मित्रांनो हा रोग बरा होईल की नाही तर मी तुम्हाला पुढे जाऊन सांगते. टीप 1, ही एक महत्त्वाची गोष्ट मनाशी बांधून ठेवा की हा कोणताही रोग नाही, कोणताच रोग नाही. मित्रांनो, आयुर्वेदात उपचारासाठी तुम्ही जेव्हा सुरुवात करता तेव्हा लगेच काही होत नाही, हळूहळू तुमच्यात लक्षणे दिसतात. जर आपण योग्य उपाय केले तर हा आजार मुळापासून नष्ट होऊ शकतो. तर काय टाळायला पाहिजे, कुठल्या चुका आपण करू नये, तर त्यातली पहिली चूक ही आहे की अति प्रमाणात कोरड्या वस्तूचे सेवन करणे. होय मित्रांनो, उदाहरणार्थ चणे आहे, मुरमुरे आहे, गाठी आहे, अंकुरित कडधान्य आहे, ब्रेड आहे, बिस्किट आहे, अशा कोरड्या वस्तूचे अतिसेवन करणाऱ्या लोकांच्या पोटात नेहमी पित्त वायू किंवा वायू दोष सतत वाढत राहतो आणि त्यामुळे काय होतं की त्यांचं पोट कधीच साफ राहत नाही. तुम्हाला प्रत्येक ओळ लक्षपूर्वक समजून पुढे जायचं आहे मित्रांनो, ज्यामुळे तुम्ही हा उलटा गॅस मुळापासून सुद्धा नष्ट करू शकाल. पोटात मल जमा राहतो, हा मल सडल्यामुळेच तुम्हाला हा वायू उत्पन्न होतो. हा वायू खालून बाहेर पडत नाही कारण तुम्हाला बद्धकोष्ठता असते आणि हे बद्धकोष्ठता आणि उत्पन्न झालेला हा खराब वायू तो गॅस उलटा चढतो, यालाच आपण उलटा गॅस म्हणून सुद्धा ओळखतो. आजकाल अनेक लोक व्यायामशाळेत जातात, खूप घाम गाळतात आणि नंतर सॅलेड्स, ओट्स अशा कोरड्या पदार्थाचे ते सेवन करत असतात. एक गोष्ट लक्षात ठेवा, पूर्वीचे लोक खूप व्यायाम करत असत, मोठ्या आखाड्यामध्ये जात असत, मल्लयुद्ध किंवा कुस्ती करत असत आणि अशा वेळी तुम्ही पाहिलं तर प्रत्येक प्रकारचा व्यायाम करणाऱ्या व्यक्तीला काय खायला दिलं जात असे, तर त्यावेळी जास्त तेल, तूप, दूध, लोणी, ताक आणि अशा स्निग्ध वस्तूचे सेवन केले जाईल. जर तुम्ही या गोष्टीचे सेवन करत असाल तर तुम्ही मनसोक्त व्यायाम करू शकता. म्हणूनच पूर्वीच्या काळात व्यायाम करणारा कोणताही व्यक्तीला त्यांच्या संपूर्ण जीवन काळात हार्ट अटॅक येत नसे. लक्षात घ्या, पूर्वी हार्ट अटॅकचं प्रमाण अतिशय कमी होतं, नगण्य असल्यासारखं. परंतु आज मात्र ह्या परिस्थितीला तरुण मुलांना सुद्धा सामोरं जावं लागतं. हार्ट अटॅकची समस्या त्या काळी नव्हतीच.
आजकाल आपण काय करतो तर व्यायामात मन लागत नाही, व्यायाम तर मनसोक्त करतच नाही. शिवाय आपण घरात बसून कोरडे भोजन करतो, वजन कमी करण्याच्या नावासाठी घरगुती औषध खातो. आपण आपल्या आहारात तूप, तेल यासारखे स्निग्ध वस्तू पूर्णपणे बंद केल्या आहेत आणि ज्यामुळे वजन कमी जास्त होतं, शारीरिक शक्ती मात्र कमी होते. शक्ती कमी होण्याचं पहिलं कारण हा वायुदोष आहे. वायुदोष इतका गंभीर होतो की ज्यामुळे विचार वायू इतका येतात की ह्या घरात बसल्या बसल्या आपल्याला सतत उलटा गॅस चढत राहतो. ही सुद्धा एक चिंतेची बाब आहे बरं. जास्त चिंता केल्याने सुद्धा हा त्रास होऊ शकतो, निश्चितच होऊ शकतो. महर्षी चरकांनी स्पष्टपणे सांगितले आहे की हृदयरोग प्रकरणामध्ये त्यांनी लिहिलं आहे की अति प्रमाणात कोरडे भोजन आणि अति व्यायाम केल्याने हृदयरोग होण्याची शक्यता 100% वाढते. बघा, 100%. आणि म्हणूनच माझी नम्र विनंती आहे, जर तुम्ही खूप व्यायाम करत असाल तर तुमच्या पचनशक्तीनुसार तिळाचे तेल, गाईचे तूप नक्की सेवन करा. कोरडे भोजन रोजच्या आहारात तुम्ही घेऊ नका. तर भोजन कसे असावे तर स्निग्धम अश्रियात असे म्हटले आहे. कोरडे भोजन उलटा गॅस होण्याचे मुख्य कारण आहे आणि म्हणूनच कोरडे भोजन बंद करा किंवा टाळाच. पचनशक्तीनुसार तिळाचे तेल आणि गाईच्या तुपाचे तुम्ही सेवन करू शकता. तुम्ही जर अतिव्यायाम करत असाल तर ह्या दोन गोष्टीचा तुम्ही आहारात समाविष्ट जरूर करा. दुसरी गोष्ट म्हणजे काय आहे, अति प्रमाणात तिखट आणि तळलेल्या वस्तूचे सेवन करणे. लोकांनी विशेषतः तिखट आणि तळलेल्या वस्तूचे सेवन करणे ज्यात जास्त तेल आणि मसाले टाकलेले असतात आणि अशा भाज्याचे सेवन सुद्धा तुम्ही बंद केले पाहिजे बरं. काय आहे, महर्षी चरक यांनी स्पष्ट सांगतात की जेव्हा तुम्ही तेल, तिखट, मिरची घालून भाजीचे सेवन करताना तेव्हा काही ठिकाणी तर अशी भाजी मिळते ज्यात भाजी कमी असतो, मसाला जास्त असतो. कधी कधी वाटीत तेलच तेल जमा होतं. या प्रकारच्या भोजनाला विदाही म्हटले आहे. जास्त तिखट असल्यामुळे पोटात नेहमी पित्त आणि वायू या दोन्हीचं मिश्रण होऊन तुमच्या आतड्यांना सुकवतं आणि ज्यामुळे बद्धकोष्ठता होण्याची शक्यता 100% वाढते. बघा, तुमची पचनक्रिया बिघडते, ॲसिडिटीचे प्रमाण वाढते आणि तुम्हाला मग काय होतं, डॉक्टर सांगतात की तुम्हाला ॲसिड घशापर्यंत येत आहे. जर ॲसिडचा भाग घशापर्यंत येत असेल तर समजा की तुम्ही तुमच्या आहारात जास्त तेल घेत आहात किंवा जसा आहार घेत आहात की ज्यामुळे पोटाला त्रास होतो. जेव्हा तुम्ही ढेकर देता तेव्हा तिखट तळलेल्या पदार्थाचा ढेकर येतात तेव्हा समजा की तुम्हाला हा त्रास होत आहे, तुमचं पोट नको म्हणत आहे. ॲसिड वर येत असेल तर झडप ढिली झाली असे म्हणतात. खरं तर झडप ढिली होण्याच्या रोगाचं पहिलं कारण उदानवर्ता आहे, म्हणजे पित्त आणि वायू वर चढणे. आणि जेव्हा जेव्हा तुम्ही जास्त मसालेदार आणि तेलकट भोजन घेताना तेव्हा तेव्हा 100% तुमची पचनशक्ती बिघडते. पोटात पित्त वाढतं, वायू वाढतो, ॲसिडिटी वाढते. हे सर्व ॲसिडिटी विशेषतः पोटात जळजळ, आंबट ढेकर हे सर्व तुम्हाला होऊ लागते आणि तुमचे पोट स्पष्टपणे सांगते की आता असा आहार बंद करा. या गॅसची समस्या हळूहळू वर चढण्याचे परिणाम खूप भयंकर होतात आणि म्हणूनच लोक बारीक सडपातळ राहतात. जास्त तिखट खाल्ल्याने, जास्त मसालेदार पदार्थाचे सेवन केल्यामुळे उलटा गॅस 100% होतोच हे निश्चित आहे. आपण मसालेदार पदार्थ नक्कीच सेवन केले पाहिजे, पण संतुलित प्रमाणात. तुम्ही जास्त लाल मिरचीचे सेवन करू नये. जेव्हा तुम्ही जास्त सेवन करताना लाल मिरची, तिखट, मसालेदार, तेव्हा तुमचे पित्त किंवा गरमीच्या प्रकृतीचा नाश एकच गोष्ट करू शकते आणि ती म्हणजे गाईचे तूप. बघा, गाईचे तूप. जर तुमची कफ आणि वायूची प्रकृती असेल तर तिळाच्या तेलाचा वापर वाढवा. तूप आणि तेल जास्त प्रमाणात पण संतुलित मात्रात वापरले पाहिजे. आता तिसरी चूक काय होते ते बघू. तर तिसरी चूक ही आहे की जास्त कडू किंवा तुरट भोजनाचा सेवन करणे अतिरिक्त प्रमाणात. असं म्हटलं जाते अतितिक्त कषाय भोजन. तुम्हाला आश्चर्य वाटेल की यामुळे गॅस कसा होऊ शकतो. आपण तर आता तिखट खात नाही ना, मसाल्याचं खात नाही ना. तर मी तुम्हाला सखोल माहिती देते की आपण आपल्या आहारात कोणत्या गोष्टी घेतो. मधुमेह असणारे रुग्ण किंवा वजन कमी करण्यासाठी जे लोक जांभळाच्या बियाची पावडर, कडुलिंबाची पावडर किंवा मेथीच्या दाण्याची पावडर जास्त प्रमाणात घेतात, या सर्व गोष्टी कडू आहेतच नाही का? आणि अति प्रमाणात कडू वस्तू आतड्यामध्ये आणि जठरात वायू निर्माण करतात. जर तुम्ही मधुमेहाचे रुग्ण असाल तर तुम्ही कडू वस्तू संतुलित प्रमाणात खाल्ल्या पाहिजे. कडू वस्तू खाल्ल्याच पाहिजे, त्यामुळे तुमचं शुगर कंट्रोलमध्ये राहील. परंतु तीही प्रमाणात खायला पाहिजे. बघा, प्रमाणात जर खाल्लं तर तुम्हाला बाकी त्रास होणार नाही.
जसे की कडुलिंब, जांभळाच्या बिया, कोणत्याही प्रकारचं कडू औषध, पावडराचे अतिसेवन करू नये. आजकालचे लोक काय करतात, अनेक प्रकारच्या कडधान्याचे सेवन करतात. जसे की मेथीचे पावडर आहे, मेथी आहे, अनेक प्रकारच्या बिया भिजवून खातात. कडू वस्तूच्या बिया खाण्याची आजकाल फॅशनच आली आहे बघा. आजकालच्या गृहिणी काय करतात, कॉकटेल ज्यूस पितात आणि पुदिन्याची पाने, मेथीची पाने, पालक, बीट, आवळा, कडुलिंबाची पाने अशा अनेक प्रकारच्या कडू आणि विचित्र गोष्टी एकत्र करून ज्यूस बनवतात आणि संपूर्ण घर मग रोज काय करतं, एक ग्लास भरून ते ज्यूस पितं, हो की नाही? आणि हे सर्व जास्त कडू आणि तुरट आहे, हे वायू उत्पन्न करणारे आहे. आणि म्हणूनच खास बहिणींना विनंती ही आहे की अशा प्रकारचे जेवढे तुम्ही कॉकटेल ज्यूस बनवता, शास्त्रात असे प्रयोग आहेत, पण शास्त्रात हे देखील लिहिलेलं आहे की अशा प्रयोगामुळे पित्त वायू वाढू शकतो. पान, मसाला, तंबाखू, जर तुम्हाला मावा खाण्याची, पान खाण्याची, मसाला खाण्याची सवय असेल तर पान, मसाला आणि तंबाखू चवीला तुरट असतात. यात सुपारी असते. म्हणजेच काय, तर सुपारीमध्ये सॅक्रीन असते, सॅक्रीन नावाचा घटक असतो आणि त्यामुळे सुपारी चांगली लागते. पण तंबाखू हे अति प्रमाणात कडू आणि तुरट वस्तू आहे आणि म्हणून तुरट आणि कडू वस्तू असल्यामुळे जो कोणी व्यक्ती पान मसाल्याचे सतत सेवन करतो त्याला 100% उलटा गॅस या कारणामुळे होतो. तंबाखू हे अतितिक्त कषायचे मोठे उदाहरण आहे. हजारो रुग्ण असे आहेत की ज्यांना पित्तवायू होतो, ज्याचे दोन कारण म्हणजे पान मसाला आणि तंबाखू. जर तुम्हाला जास्त उलटा गॅस राहत असेल तर तुमची ही चूक तुम्हाला तपासावी लागेलच. कडू, तुरट आणि तिखट या तिन्ही वस्तूचे सेवन खूप खूप कमी प्रमाणात करा किंवा नगण्य प्रमाणात करायचे आहे. या सर्व सवयी होत्या ज्यामुळे तुम्हाला उलटा गॅस होण्याची शक्यता असते. जर तुम्ही ह्या सवयी सुधारल्या तर तुम्हाला 100% फायदा होऊ शकतो. आता बघूया चौथी चूक, तुमची चूक काय आहे, तर नैसर्गिक वेगांना रोखून ठेवणे. बघा, ही तुम्हाला सामान्य वाटणारी चूक आहे, हो ना? असं म्हटलं जाते की जेव्हा उलटा गॅस होतो ना, ज्याला आपण उदानवार्ता म्हणून ओळखतो, तेव्हा अनेक गृहिणी कामाच्या गडबडीत काय करतात की शौचाला किंवा लघवीला रोखून ठेवतात किंवा टाळतात जायला. हे काम झाल्यानंतर जाऊ, ते काम झाल्यानंतर जाऊ, जायचंच आहे मला, पटकन हे करायचं आहे. आणि अशा गडबडीत त्या महत्त्वाचं काम मात्र विसरतात. जसं की शौचाला जायचं आहे, जसं की लघवीला जायचं आहे. सकाळच्या वेळी काय होतं की जास्त काम असतात महिलांना, मुलांना डबे बनवायचे असतील किंवा शाळेसाठी तयारी करायची असेल तर त्या आपली संडास रोखून ठेवतात किंवा त्या लघवीला सुद्धा रोखून ठेवतात. तरी त्या आपली संडास रोखून ठेवत असेल तर ही एक मोठी समस्या तुमच्यासाठी आहे. आणि जेव्हा या सर्व गोष्टी एकत्रित होतात तेव्हा सर्व बहिणींना हे नैसर्गिकरित्या उलटा गॅस आमंत्रित करतात. मैत्रिणींनो बघा, कामं तर करायलाच हवी, कामं तर करावीच लागणार आहे, परंतु तुम्ही तुमच्यासाठी वेळ देणं हे खूप महत्त्वाचं आहे आणि जे अतिशय महत्त्वाच्या गोष्टीसाठी वेळ देणं हे खूप गरजेचं आहे. कारण आजाराला आमंत्रण दिलं तर जर तुम्ही घराची काळजी घेत असाल, जर घरच्या लोकांची काळजी घेत असाल, तर तुम्ही जर आजारी पडलात तर त्यांची काळजी घेण्यासाठी तुम्हाला स्वस्थ राहणे खूप गरजेचं आहे. आणि माहीत आहे का, जेव्हा या सर्व गोष्टी एकत्रित होतात ना तेव्हा सर्व बहिणी नैसर्गिकरित्या त्या उलटा गॅसला आमंत्रित करतात आणि त्याचबरोबर आपल्या आजाराला सुद्धा आमंत्रित करतात. म्हणून ह्या गोष्टी तुम्ही टाळू नका. आता हे झालं भगिनींच्या बाबतीत, परंतु पुरुष लोक सुद्धा ह्या गोष्टीसाठी जबाबदार असतात. शौचाला रोखणे, लघवीला रोखणं, विशेषतः दुकानदार, व्यापारी वर्ग हे सर्व लोक शौचालय किंवा लघवीच्या वेगांना रोखून ठेवतात, जे अनेक रोगाचं कारण आहे. अनेक लोक प्रवासात असतात, पण साध्या नैसर्गिकरित्या शौचालय, लघवी आणि गॅस जर आपण रोखले तर तो उलटा गॅस होण्याची सर्वात महत्त्वाचं कारण ठरू शकतं. माहीत आहे ना? तर या प्रकारची प्रवृत्ती सतत सुरू राहणे, या प्रकारचं दुखणं, तुम्हाला दुखत असेल त्यामुळे स्नायूमध्ये दुखणं सुरू होतं, सतत वायू उलटा चढत राहतो, वायू खालून निघत नाही आणि म्हणून तो वरच्या दिशेने चढू लागतो. तर महत्त्वाचा निष्कर्ष काय आहे, तुम्ही या सर्व लहान लहान चुकांची काळजी घ्यायची आहे. जर ह्या गोष्टी तुम्ही टाळल्यात तर आरोग्याच्या दिशेने तुम्ही एक पाऊल टाकलं आहे असं समजा. बघा, छोट्या छोट्या गोष्टी आहे, तुम्हाला काय वाटतं आणि तुम्ही यातली कोणती गोष्ट दररोज करतात. ज्याप्रमाणे मी महिलांचं एक उदाहरण दिलं होतं की महिला कामाच्या गडबडीत विशेषतः सकाळच्या वेळेला त्यांचं जे विशेष काम असतं, महत्त्वाचं असतं, तर त्या गोष्टी त्या टाळतात. कारण मला डब्बा द्यायचा आहे, मला स्वयंपाक करायचा आहे, मला हे काम करायचं आहे, मला ते काम करायचं आहे आणि महत्त्वाची गोष्ट ते टाळतात. तर असं न करता तुम्ही त्या गोष्टीला प्राधान्य देत चला. म्हणजेच काय, तुमचं शरीर हेच धनसंपदा आहे.
म्हणतातच ना, आरोग्यम धनसंपदा. आणि आरोग्य चांगलं असेल तर तुम्ही सगळ्या गोष्टी उत्साहाने करू शकता, सगळ्यांची काळजी घेऊ शकता आणि सगळ्या गोष्टीचा तुम्ही आनंदसुद्धा घेऊ शकता मैत्रिणींनो. तर बघा, तुम्हाला काय वाटतं? आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा. त्याचबरोबर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, कमेंट मात्र जरूर करा. आणि त्याचबरोबर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर जरूर करा, कारण अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोचतील. तर तोपर्यंत आनंदी राहा, निरोगी राहा, स्वस्थ राहा. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.